पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार कालच्या दुर्घटनेची जबाबदारी घेणार का, असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी केलाय. महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आल्यापासून पनवती लागली असल्याचं सांगत केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार पनवती सरकार आहे असं म्हणायला हरकत नाही, अशी टीका संजय राऊत यांनी केली. हे सरकार आल्यापासून सातत्याने अपघात, घातपात, दहशतवादी हल्ले, भ्रष्टाचाराची कीड सुरू असल्याचा आरोप केलाय. पाहुयात संजय राऊत यांनी सरकारवर काय टीका केली आहे.
पुतळा तिथेही चबुतरा खचलेला आहे. तर अशा दोन.
महाराष्ट्रामध्ये हे नवीन सरकार आल्यापासून पनवती लागली, त्याच्यामुळे या सरकारला केंद्रात आणि महाराष्ट्रात पनवती सरकार म्हणायला हरकत नाही. पनवती सरकार सातत्यानं अपघात, घातपात, दहशतवादी हल्ले सुरू आहेत. ऑपरेशन सिंदूर झालं, त्यात पुंछला सतरा लोक मारले गेले. त्याच्या आधी पहलगाम झालं, त्यात सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं, उजाडलं. अहमदाबादला एक भयानक असा विमान अपघात झाला, तो आता अपघात की आणखी काय तपास सुरू राहील. त्यातही महाराष्ट्राचे पंधरा ते सोळा लोक मरण पावले. काल दोन दुर्घटना घडल्या. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो नरेंद्र मोदींनी बसवला होता तो आधी कोसळला, त्यात भ्रष्टाचार झाला. त्यानंतर मोठा गाजावाजा करून सरकारनं, काही मंत्र्यांनी नवीन पुतळा बसवला. काल जे चित्र समोर आलंय, आता एक महिन्यापूर्वी तुम्ही पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि संपूर्ण पुतळ्याचा परिसर, चबुतरा, जमीन ज्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च केले तो खचला. पहा तुम्ही चित्र, अत्यंत भयंकर चित्र आहे. समुद्रावर किल्ले यापूर्वी सुद्धा बसवलेले आहेत. गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा शिवाजी महाराजांचा समुद्रातच आहे, जर आपण पाहिला असेल, आणि त्या पुतळ्याला साठ वर्षापेक्षा जास्त काळ झाला गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा. तसं पाहिलं तर शिवतीर्थावरच्या पुतळ्याजवळ सुद्धा समुद्रच आहे. हे सगळे पुतळे सुरक्षित आहेत कारण त्यात भ्रष्टाचार झाला नाही. पण मालवणच्या पुतळ्यामध्ये पुन्हा एकदा भ्रष्टाचार झाला का? हा, ते पैसे कुठे वळवले का, ही शंका लोकांना येते. त्यानंतर दुसरी अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर घटना पुणे जिल्ह्यात घडली.
की हा जो कुंडमळा भाग आहे मावळमधला, त्यातल्या इंद्रायणी नदीवरचा एक पूल कोसळला, वाहून गेला, जुना पूल. आणि नक्की किती लोक मृत पावलेत याच्याविषयी खरा आकडा अद्याप बाहेर आलेला नाही. लोक वाहून गेले. त्या पुलावर शंभर पेक्षा जास्त लोक पर्यटक तिथे उपस्थित होते आणि तो पूल कोसळला आणि किमान पन्नास लोक वाहून गेले. काही लोक सापडले, काही लोकांना वाचवलं. पाच ते सहा मृतदेह मिळालेले आहेत. विकासाच्या गोष्टी करताना आपण आमच्याशिवाय कोणी विकास करू शकत नाही. माझा प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजित पवार आहेत अनेक वर्ष, आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का, की झटकून टाकणार आहात?